10 नोव्हेंबरच्या दिल्ली ब्लास्टच्या कटात सामील असणाऱ्या 6 डॉक्टरांना आतापर्यंत ताब्यात घेण्यात आलंय. हद्द म्हणजे सगळे डॉक्टर ज्या विद्यापीठातले आहेत त्या al falah विद्यापीठाचा संस्थापक जवाद अहमद सिद्दिकी हा 3 वर्ष तिहार तुरुंगात राहिलेला होता. आता या केसमधील सगळेच दहशतवादी हे वेल एज्युकेटेड डॉक्टर निघाल्यामुळे सगळीकडे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलची चर्चा होती. पण तुम्ही एक लक्षात घ्या, हे काय आता लेटेस्ट आलेलं मॉड्यूल नाहीये. मी एक लिस्ट तुम्हाला देतेय ज्यामध्ये engineer, doctor, PhD scholar, professor, journalist अशा हुद्द्यावर काम करणारे हुशार वेल एज्युकेटेड माणसं दहशतवादी म्हणून जगाच्या समोर आली. त्यात ओसामा बिन लादेन पासून ते yakub memon ते afzal guru पर्यंतची नावं आहेत. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मोहिनी जाधव, तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. अगदी 2001 ते अगदी आत्तापर्यंत म्हणजे 2025 पर्यंत हे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल दिसून आलं. याच लिस्टमधलं ओसामा बिन लादेनचं उदाहरण बघा. हा osama bin laden Saudi अरेबियातील टॉप बिझनेस स्कूल अजीज युनिव्हर्सिटीतनं सिव्हिल इंजिनियर झाला. त्याने बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि इकॉनॉमिक्सचा सुद्धा अभ्यास केला, पण शेवटी एक सिव्हिल इंजिनियर मोस्ट वॉन्टेड अतिरेकी बनलेला. त्याने सप्टेंबर 2001 मध्ये अमेरिकेतल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती हल्ला केला. त्यानंतर 2011 मध्ये लादेनला pakistan मध्ये त्याच्या घरात घुसून अमेरिकेच्या आर्मीने संपवलं. याच वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड म्हणजे खालिद शेख मोहम्मद, जो ओसामा बिन लादेनच्या अल कायदाचा ऑपरेशनल प्लॅनर होता. तो USच्या नॉर्थ कॅरोलिना युनिव्हर्सिटीमधनं मेकॅनिकल इंजिनियर बनलेला. पण हाच खालिद शेख दहशतवादी बनला आणि आज तो अमेरिकेच्या जेलमध्ये कैद आहे. मोहम्मद अट्टा हा जर्मनीतल्या हॅम्बर्ग युनिव्हर्सिटीमधनं आर्किटेक्ट झालेला, पण हाच architect Mohammed Atta American Airlines flight 11चा हायजॅकर pilot होता. यानेच वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या टॉवरमध्ये थेट विमान घुसवलं होतं आणि ब्लास्ट झाला, ज्यामध्ये 1600हून अधिक लोक मारले गेले होते. याआधी 1993 मध्ये जेव्हा वर्ल्ड ट्रेड सेंटर खाली एक व्हॅन नेऊन बॉम्ब ब्लास्ट करण्यात आलेला, त्यामध्ये रामजी अहमद युसुफ याचा हात होता, जो की एक इलेक्ट्रिकल इंजिनियर होता. afzal guru बद्दल तर तुम्हाला माहिती आहेच. afzal guru हा MBBS ला शिकणारा मेडिकल स्टुडंट होता. त्याला डॉक्टर बनायचं होतं, पण तो जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनांच्या कॉन्टॅक्टमध्ये आला. 13 डिसेंबर 2001 रोजी थेट भारताच्या संसदेवरती त्याने दहशतवादी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये afzal guru हा मुख्य आरोपी होता. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली आणि त्याच गुन्ह्यात त्याला 2013 मध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. उमर शेख हे नाव तुम्ही ऐकलं असेल. तो लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधनं ग्रॅज्युएट आहे. तेच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स जिथनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील शिकलेत. असो, इथनं ग्रॅज्युएट असलेला उमर शेख वर्ल्ड ट्रेड सेंटरवर झालेल्या हल्ल्यात सामील असतो. इतकंच नाही तर 2002 मध्ये अमेरिकन पत्रकार डॅनियल पर्लची हत्या करतो. हाच उमर शेख कंधार विमान अपहरणात सामील असतो. या विमान हायजॅकिंगमुळे भारताला मसूद अझहरला सोडावं लागलं होतं. आज हाच उमर शेख भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी आहे. yakub memon हा चार्टर्ड अकाउंटंट होता. शिवाय त्याने इग्नूमधनं पॉलिटिकल सायन्समधनं PG केलेलं.
हा yakub memon 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटाच्या कटात सहभागी होता. CA असलेला याकूब नको त्या मार्गाला लागला. त्याची शिक्षा म्हणजे 2015मध्ये नागपूरच्या कारागृहात त्याला फाशी देण्यात आली. आणखी एक म्हणजे इंजिनियर असलेला रियाज भटकळ हा तोच आहे ज्याने 2007मध्ये हैदराबाद बॉम्बस्फोट, 2008मध्ये दिल्ली ब्लास्ट, 2006मध्ये मुंबई सिरियल ब्लास्ट घडवून आणला. या रियाज भटकळनेच इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेची स्थापना केलेली. हाफिज सईदबद्दल बोलूया. लाहोर युनिव्हर्सिटीतनं डबल मास्टर केलेला आणि प्रोफेसर बनलेला हा hafiz saeed लष्कर ए तोयबाचा संस्थापक आहे. तो 2001च्या भारतीय संसदेवरील हल्ला, 2008मध्ये झालेला मुंबई हल्ला, 2006मध्ये मुंबईमधल्या ट्रेन बॉम्बस्फोट हल्ल्यामधील हा प्रोफेसर hafiz saeed दोषी आहे. मसूद अझहर हा सुद्धा 2001च्या भारतीय संसदेवर हल्ला करणारा दहशतवादी होता. तो जर्नलिस्ट म्हणून काम करायचा. शिवाय एका बातमीपत्राचा तो संपादक असलेला हाच मसूद अझहर POK मधील जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा संस्थापक आहे. याच जैश ए मोहम्मदचे सदस्य असलेल्या दहशतवाद्यांनी दिल्लीमधील 10 नोव्हेंबरचा ब्लास्ट घडवून आणला होता. अहलम तमीमी नावाची एक महिला आहे जी की एक पत्रकार होती, जिने 2001 मध्ये जैसलमेरमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणला, ज्यामध्ये 16 लोक ठार झाली होती. USच्या जॉर्ज वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीमधनं सिव्हिल इंजिनियर असलेला अनवर अल अवलाकी हा अल कायदाचा प्रचारक होता. अनेक मोठ्या हल्ल्यांचं प्लॅनिंग त्याने केलेलं आहे. यामुळे अमेरिकन सरकारने 2011 मध्ये केलेल्या ड्रोन हल्ल्यात अनवर अवलाकीचा खात्मा झाला. US मधील ब्रिजपोर्ट युनिव्हर्सिटीमधनं कम्प्युटर इंजिनियर असलेला फैसल शहजाद, ज्याने टाइम स्क्वेअर बॉम्बस्फोटाचा कट रचला होता, तो आता जन्मठेपेची शिक्षा भोगतोय. अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीमधनं PhD scholar राहिलेला 26 वर्षाचा मनन बशीर वाणी एका उच्च शिक्षित कुटुंबात जन्माला आला. त्याचे वडील लेक्चरर आहेत, तरीही हिजबुल मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेच्या तो नादी लागला आणि भारताच्या सैन्यासोबत झालेल्या 2018च्या चकमकीत तो मारला गेला. PhD झालेला अबू बकर अल बगदादी हा इसिसच्या दहशतवादी संघटनेचा लीडर होता. 2014मध्ये त्याने इसिसची स्थापना करून सिरिया आणि इराकच्या मोठ्या भागांवर ताबा मिळवला, तेव्हा त्याला जागतिक प्रसिद्धी मिळालेली. पण 2019 मध्ये तो अमेरिकन आर्मीकडनं मारला गेला. PhD scholar असलेला प्रोफेसर सलीम खान हा मध्य प्रदेशच्या मुस्लिम युवकांचं ब्रेन वॉश करायचा. सिरियाला जाऊन इसिस जॉईन करणार होता, तोच 2010 मध्ये एटीएसने त्याला ताब्यात घेतलं. मोहम्मद रफीक हा काश्मीर युनिव्हर्सिटीत प्रोफेसर होता. तो काश्मीर खोऱ्यात हिजबुल मुजाहिदीनसाठी तरुणांना ट्रेनिंग द्यायचा, पण तोही 2018 मध्ये भारतीय सैन्याशी झालेल्या चकमकीत मारला गेला. IIT मुंबईमधनं केमिकल इंजिनियर असलेला अहमद मुर्तजा अब्बासीला गोरखपूरमधल्या गोरखनाथ मंदिरावर केलेल्या हल्ल्यामुळं भारतात 2023 मध्ये फाशीची शिक्षा देण्यात आलेली. UKच्या वेस्टमिन्स्टर युनिव्हर्सिटीमधनं इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेला Mohammed Emwazi, IT specialist Naeem Noor Khan, electrical engineer असलेला यहया अब्द अल लतीफ अय्याश हा पॅलेस्टाईनी दहशतवादी, सॉफ्टवेअर इंजिनियर असलेला मनसूर असगर, मेकॅनिकल इंजिनियर असलेला मोहम्मद अशरद, मायनिंग इंजिनियर असलेला शाहनवाज आलम आणि आता अलीकडे 2025च्या ऑक्टोबरमध्ये अल कायदा या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असलेला जुबेर हंगेरकर, जो पुण्याच्या IT कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून नोकरी करत होता, त्याला ATSने ताब्यात घेतलेलं. अशी अनेक उदाहरणं आहेत जी वेल एज्युकेटेड असूनही, चांगला पगार असूनही, चांगली सधन पार्श्वभूमी असूनही ही माणसं दहशतवादाकडे वळालीत ते व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलमुळे. हे व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल काय आहे? तर उच्च शिक्षित, व्यावसायिक आणि सामाजिकदृष्ट्या प्रतिष्ठित व्यक्ती, मग त्या doctors असतील, इंजिनियर्स असतील, वकील, शिक्षक किंवा धार्मिक नेते असतील, त्यांचं ब्रेनवॉश करून त्यांना दहशतवादी कारवायांमध्ये इन्व्हॉल्व करणं. या मॉड्यूलमध्ये असलेल्यांचा सहभाग पारंपरिक दहशतवादी गटांपेक्षा जरा वेगळा असतो, कारण त्यांच्याकडे सामाजिक विश्वासार्हता असते. म्हणजे या व्यक्ती उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांच्यावर समाजाचा विश्वास असतो, त्यांच्यावरती संशय घेतला जात नाही. चांगल्या पदावर असल्यामुळे त्यांच्याकडे आर्थिक स्थिरता असते, उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांच्याकडे टेक्निकल स्किल्स असतात, ज्याचा वापर ते दहशतवादी हल्ल्यांचं प्लॅनिंग करण्यासाठी, टेरर फंडिंगसाठी करतात. हेच white collar terror module Delhi ब्लास्टमुळे पुन्हा एकदा फोकसमध्ये आलेलं आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा आणि असे सविस्तर व्हिडिओज पाहण्यासाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.